अ, नमस्कार मंडळी, मी वैभव समारे स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनल. आज आपण एका मैदानच्या जाहिरातीचा हा व्हिडिओ बघणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा घोडागाडी शर्यत आयोजित मौजी मौजे नेर्ले, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. चला तर बघूया मित्रांनो, ह्यात पहिला गट कोणते कोणते आहेत. नवतरण घोडागाडी शर्यत, जनरल घोडागाडी शर्यत, अ, नवतरण एक व दोन पट्टा प पळालेला आदत बैलगाडी शर्यत, अ, त्यानंतर हा आहे दुसरा चौसा बैलगाडी शर्यत, जनरल ब गट, जनरल अ गट. अशा प्रकारे मित्रांनो टोटल ह्या अ, सहा गट आहेत. अ, चला तर आपण बघूया आता अ, घोडागाडीचं बक्षीस काय काय. नवतरुण घोडागाडी शर्यत प्रथम क्रमांक आहे पाच हजार रुपये, अ, दुसऱ्या क्रमांकाला आहे तीन हजार रुपये, अ, तिसऱ्या क्रमांकाला आहे दोन हजार रुपये आणि चौथ्या क्रमांकाला आहे मित्रांनो अ, एक हजार रुपये. अ, आता बघूया आपण जनरल घोडागाडी शर्यत, याचं प्रथम क्रमांक आहे सात हजार, दुसऱ्या क्रमांकाला आहे पाच हजार, तिसऱ्या क्रमांकाला आहे तीन हजार आणि चौथ्या क्रमांकाला आहे मित्रांनो दोन हजार रुपये. आता बघूया नवतरण एक व दोन पट्टा पळालेला आदत बैलगाडी शर्यत, याचं प्रथम क्रमांक आहे सात हजार रुपये, अ, दुसऱ्या क्रमांकाला आहे पाच हजार, तिसऱ्या क्रमांकाला आहे तीन हजार आणि दुसऱ्या क्रमांकाला चौथ्या क्रमांकाला आहे मित्रांनो दोन हजार रुपये. आता बघूया मित्रांनो दुसरा चौसा बैलगाडी शर्यत, याचं प्रथम क्रमांक आहे पंधरा हजार रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे अकरा हजार रुपये, तिसऱ्या क्रमांकाला आहे सात हजार रुपये आणि चौथ्या क्रमांकाला आहे मित्रांनो तीन हजार रुपये. आणि आता बघूया जनरल ब गट बैलगाडी शर्यत, याचं प्रथम क्रमांक आहे एकवीस हजार, अ, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते अ, पंधरा हजार, तिसऱ्या क्रमांकाला अकरा हजार रुपये आहे आणि चौथ्या क्रमांकाला आहे मित्रांनो पाच हजार रुपये. आता बघूया जनरल अ गट बैलगाडी शर्यत, ह्याचं प्रथम क्रमांक आहे एकतीस हजार रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे एकवीस हजार, तिसऱ्या क्रमांकाला आहे अकरा हजार आणि चौथ्या क्रमांकाला आहे मित्रांनो सात हजार रुपये. अशा प्रकारे हे गट आणि त्याचे बक्षीस आहेत. आता बघूया हे मैदान कधी आहे. हे मैदान सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे, सकाळी ठीक आठ वाजता. ह्याचा पत्ता आहे नेर्ली माळ या ठिकाणी हे मैदान होणार आहे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आपण जर माझ्या चॅनेलला नवीन असाल, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.